Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. कोणी एकेकाळी क्षिप्रा नदीच्या काठी एक ऋषी अनेक वर्ष तपश्चर्या करत बसले होते. अखेर त्यांच्या तपश्चर्येला फळ आलं आणि त्यांना एक खास वरदान मिळालं. ते वरदान म्हणजे एक आम्रफल होतं. त्या फळाचं एक वैशिष्ट्य म्हणजेच की त्याच्या आतील कोळी नेहमीच्या आम्रफलासारखी नव्हती, तर ती खूप चमकदार होती. या आम्रफलाचे सेवन करणाऱ्याला वृद्धापकाळ कधीही स्पर्श करत नसे. पण त्याची कोय मात्र जगावेगळी होती, कारण ती जरी जमिनीमध्ये पुरली तरी त्याला कधीच कोंब फुटत नसायचा. त्यामुळेच अशा प्रकारचं आंब्याचं झाड दुसरीकडे कुठेही उगवणं शक्यच नव्हतं. मग ऋषींनी विचार केला, मी तर एक संन्यासी आहे, मला तर तारुण्य प्राप्तीची इच्छाच नाही आणि माझ्या नशिबात जेवढं आयुष्य लिहिलेलं आहे त्याहून जास्त जगण्याची सुद्धा मला इच्छा नाही. त्यामुळे माझ्यापेक्षा हे आम्रफल भर्तहरी राजाला मिळालं तर त्याचा त्याला निश्चित जास्त उपयोग होईल. हा राजा दयाळू आहे, श्रद्धाळू आहे आणि तो अवंतिका नगरीचा राजा देखील आहे. मग ते ऋषी अवंतिका नगरीची राजधानी असलेल्या उज्जैन नगरीला जायला निघाले. यथावकाश ते राजाच्या दरबारी जाऊन पोहोचले. त्यांनी राजाची भेट घेण्याची इच्छा प्रकट केली. त्याप्रमाणे त्यांना राजाच्या भेटीसाठी नेण्यात आलं. राजाच्या समोर गेल्यावर त्यांनी ते आम्रफल त्याला समर्पित केलं आणि त्याच्या गुण वैशिष्ट्यांविषयी राजाला सर्व काही समजावून सांगितलं. ते म्हणाले, महाराज, हे खास फळ मी तुम्हाला देतो आहे. या फळाच्या या विशिष्ट गुणवैशिष्ट्यांमुळे त्याचा फायदा तुम्हाला मिळावा अशी माझी इच्छा आहे. मग राजाने अतिशय आदरपूर्वक त्यांच्या त्या भेटीचा स्वीकार केला आणि ते ऋषी तिथून निघून गेले. राजा भर्तहरी हा मध्यमवयीन होता. त्याची राणी एकमेवा द्वितीय अशी लावण्यवती होती. तिचं नाव अनंगसेना. भर्तहरीने मनामध्ये असा विचार केला की माझ्या या सुंदर पत्नीला कधीही वार्धक्याचा स्पर्श होता कामा नये. ती माझी राणी आहे आणि या जगामध्ये इतर कुणाही पेक्षा ती माझ्यावर सर्वाधिक प्रेम करते. तिचं हे अनुपम सौंदर्य आणि तिचं माझ्यावरील निरातिशय प्रेम हीच माझ्यासाठी सर्वात मोठी भेट आहे. याहून वेगळी भेट मला तरी काय करायची आहे बरं?
मग राजा भर्तहरीने ते खास आम्रफल आपल्या राणीला दिलं आणि तिला त्याच्या गुणवैशिष्ट्यांविषयी सांगितलं. परंतु राणी अनंगसेनेने ते आम्रफल स्वतः भक्षण न करता तसेच बाजूला ठेवून दिलं. याचं कारण असं की या अनंगसेनेचा एक प्रियकर होता. तो वयाने तिच्याच बरोबरीचा होता. अर्थात त्यांच्या या संबंधाची राजाला काहीच कल्पना नव्हती बरं का. राणीचा हा प्रियकर राजाच्या सेनेचा सेनापती सुद्धा होता. राणीचं आपल्या पतीपेक्षाही या सेनापतीवरच जास्त प्रेम होतं. तिने मनात विचार केला, माझा पती तर आता वृद्ध होऊ लागला आहे. त्याचप्रमाणे जर माझा प्रियकर सुद्धा वृद्ध झाला तर मला ती गोष्ट कदापि सहन होणार नाही. माझ्यापेक्षा या आम्रफलाचा उपयोग माझ्या प्रियकरालाच जास्त होईल. म्हणून मग अनंगसेनेने ते आम्रफल आपल्या प्रियकराला म्हणजेच राजाच्या सेनापतीला देऊन टाकलं. परंतु तो सेनापती मात्र राजदरबारातील राजनर्तिकेच्या प्रेमात होता. तो मनात म्हणाला, ही राजनर्तकी इतकी सुंदर आहे की तिला कधीच वृद्धत्व येता कामा नये. मग त्याने ते फळ तिला देऊन टाकलं. तिने त्याचा स्वीकार केला आणि त्याचे मनोमन आभार मानले. परंतु ती राजनर्तकी मात्र आपल्या राजाच्याच प्रेमात होती. तिला असं वाटलं की आपण हे खास फळ जर आपल्या राजाला अर्पण केलं तर राजाचं आपल्याकडे विशेष लक्ष जाईल. आपण त्याला ही इतकी अमूल्य भेट दिली तर तो मनाने नक्कीच आपल्या जवळ येईल आणि कदाचित काही दिवसांनी तो आपल्यावर प्रेम देखील करू लागेल. म्हणून तिने दुसऱ्या दिवशी ते आम्रफल राजाला भेट म्हणून दिलं. आपण आपल्या राणीला इतक्या प्रेमानं दिलेलं हे खास आम्रफल केवळ एकाच दिवसात आपल्याकडे परत आल्याचं पाहून राजाच्या आश्चर्याला पारावार राहिला नाही. त्यानंतर थोड्या वेळातच तो आपल्या महाली आपल्या राणीला भेटला. तेव्हा एकांतात त्याने तिला विचारलं, मी तुला जे आम्रफल दिलं होतं ते तू भक्षण केलं होतंस का? तर ती म्हणाली, होय महाराज. राणीने आपल्या पतीला खोटच सांगितलं. मग राजा तिला म्हणाला, अच्छा, तसं असेल तर त्याची कोय मला दे बरं. पण तरीही अनंगसेना अजूनही सत्य कबूल करण्यास तयार नव्हती. ती म्हणाली, महाराज, ती कोय मी कुठे टाकली ते मलाच आठवत नाही आता. पण आता ती मनातून चांगलीच घाबरली होती बरं का. राजासमोर जर आपलं बिंग उघडकीस आलं तर, अशी भीती तिला मनोमन वाटू लागली. त्यावर राजा तिला म्हणाला, ठीक आहे, तसं असेल तर तू आत्ता इथून जा आणि ताबडतोब ती कोय शोधून आणून मला दे. मग अनंगसेना घाईघाईने पळत पळत सेनापतीकडे गेली. सेनापती, तुम्ही आम्रफलाचं सेवन केलं का? तिने अस्वस्थ होऊन त्याला विचारलं. हो केलं ना, असं तोही म्हणाला. म्हणजेच तोही तिच्याशी खोटच बोलला. मग त्याची कोय कुठे आहे? कुठे आहे म्हणजे ती सांभाळून ठेवायला काही तुम्ही मला सांगितलं नव्हतं, त्यामुळे मी ते फळ खाल्लं आणि नंतर ती कोय बहुतेक कुठेतरी मी फेकून दिली, असं देखील तो म्हणाला. ती ताबडतोब शोधून आणा, ती शोधून काढणं अत्यंत महत्वाचं आहे, अनंगसेना म्हणाली आणि मग तिथून ती निघून गेली. मग सेनापतीने देखील ताबडतोब राजनर्तिकेला बोलावून घेतलं आणि त्याने तिलाही तोच प्रश्न विचारला. ती देखील त्याच्याशी खोटच बोलली. आपण ते आम्रफल खाऊन त्याची कोय कुठेतरी टाकून दिली असं तिने सांगितलं. मग सेनापतीने तिला ती कोय शोधून आणण्यासाठी पाठवलं. थोड्या वेळानंतर राजनर्तिकेने राजाकडे जाऊन त्याला अतिशय हळूवार स्वरात नम्रपणे विचारलं, महाराज, मी तुम्हाला जे आम्रफल दिलं होतं ते तुम्ही खाल्लत का? नाही खाल्लं, असं राजा म्हणाला. बरं असू द्यात, पण जेव्हा तुम्ही ते फळ खाल ना तेव्हा त्याची कोय तुम्ही मला परत द्याल का बरं? आता मात्र भर्तहरीने तिच्याकडे जरा खोलवर चौकशी करायचं ठरवलं. तो म्हणाला, मला एक गोष्ट कळत नाहीये, तुला ती कोय कशासाठी हवीये? त्यावर ती राजनर्तकी निरागसपणे म्हणाली, ज्या व्यक्तीने मला ते आम्रफल दिलं होतं त्या व्यक्तीला ती कोय परत हवी आहे. मग ज्या व्यक्तीने तुला ते आम्रफल दिलेलं आहे त्याला तू माझ्यासमोर आणून हजर कर, राजा भर्तहरी जोरात ओरडून म्हणाला. महाराज आपल्यावर अचानक इतके का बरं रागावले हेच त्या राजनर्तिकेला कळेना. मग ती धावतच सेनापतीकडे गेली. तिने सेनापतीला घडलेला सर्व प्रकार सांगितला. तो ताबडतोब राणीकडे गेला. त्यानंतर अवघ्या एका तासातच राजनर्तकी, सेनापती आणि राणी असे तिघेही राजा भर्तहरीच्या समोर जाऊन उभे राहिले. भर्तहरी हा अत्यंत चाणाक्ष असा राजा होता. या प्रकरणात नेमकं काय घडलं असावं हे त्याच्या लगेचच लक्षात आलं. त्याने घडलेल्या घटनांचं व्यवस्थित विश्लेषण केलं आणि मनात विचार केला, आपल्याला डोळ्यांनी जे दिसतं, जे काही दिसतं ते तसं कधीच नसतं. मला असं वाटलं होतं की माझ्या पत्नीचं माझ्यावर सर्वात जास्त प्रेम आहे, पण तसं तर काहीच नाहीये. तिचं तर दुसऱ्या कोणावर तरी प्रेम आहे. पण तिचा प्रियकर असलेला सेनापती तरी खऱ्या अर्थाने तिच्यावर कुठे प्रेम करतो आहे? तो तर या राजनर्तिकेच्या प्रेमात आहे आणि ती राजनर्तकी माझ्या प्रेमात आहे. परंतु माझं मात्र या राजनर्तिकेवर अजिबातच प्रेम नाहीये. खरं तर मी एक राजा आहे, माझ्याकडे सर्व काही आहे, पण तरी सुद्धा मलाही काही मर्यादा आहेतच.
मला माझ्या तरुण पत्नीच्या प्रेमाची अपेक्षा होती, पण ते मला मिळालं नाही. तिला तिच्या वयाच्या दुसऱ्या एका पुरुषाकडून प्रेमाची अपेक्षा होती, पण तिला देखील ते प्राप्त झालं नाही. थोडक्यात काय, वयाचा इथे काहीही संबंध नाही. या आम्रफलाने तर माझी जगाकडे बघण्याची दृष्टीच बदलून टाकली आहे. आयुष्याची वाटचाल करण्याचा खरा मार्ग म्हणजे अलिप्तता हाच आहे. अलिप्तता हेच चिरंतन सत्य आहे. त्यामुळेच माणसाला मनशांती प्राप्त होते. ही मनशांती प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीवर अवलंबून राहावं लागत नाही. एक गोष्ट तर मला आता कळून चुकली आहे, ती म्हणजे तारुण्य आणि वार्धक्य हा नैसर्गिक जीवन चक्राचाच एक भाग आहे. या जीवनचक्रात खंड आणण्याचा कोणालाही काहीही अधिकार नाही. मला आता इथून पुढे आयुष्याचा खरा अर्थ शोधायलाच हवा. मग राजाने त्या ऋषींना बोलावून घेतलं. ते आम्रफल त्यांना परत देऊन तो म्हणाला, तुमच्यामुळेच मला सत्य काय आहे ते कळालं. ते ऐकून ऋषींच्या चेहऱ्यावर स्मितहास्य उमटलं आणि त्यांनी ते आम्रफल परत घेतलं. आता ते आम्रफल आपण नदीलाच अर्पण करायचं असं ठरवून ते परत आले. मग भर्तहरीने आपल्या राजगादीचा त्याग केला आणि तो क्षिप्रा नदीच्या काठीच असलेल्या एका गुहेमध्ये तपश्चर्याला जाऊन बसला. आजही उज्जैन शहराच्या जवळ ही गुहा आढळते. उज्जैन शहर आता मध्य प्रदेशात आहे. त्या गुहेला लोक आजही भर्तहरीची गुहा म्हणूनच ओळखतात. असा बराच काळ गेला. भर्तहरीने पुष्कळ असं ज्ञान संपादन केलं आणि तो एक मोठा तत्ववेत्ता बनला. त्याने एकूण दोन ग्रंथ लिहिले. त्यातील एक ग्रंथ म्हणजे नीतिशास्त्र होय. या जगात जगण्यासाठी आवश्यक असलेल्या नीतिनियमांचा उहापोह त्याने आपल्या या ग्रंथात केलेला आहे. तर कशी वाटली माझी आजची ही कथा? काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह नक्कीच वाटली असेल. जशी कशी वाटली असेल कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक देखील करा. चॅनलवर नवीन आला असाल तर अशाच नवनवीन स्टोरीज ऐकण्यासाठी द स्टोरीजला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या the stories मध्ये. धन्यवाद.